आज आपण किल्लारीमध्ये निळकंठेश्वर शेतकरी सहकारी साखर कारखाना या बेचाळीसाव्या गळीत हंगामाचा शुभारंभ आपण करणार आहोत. याच्यासाठी खास आलेले देशाचे नेते, आपले मार्गदर्शक नितीनजी गडकरी साहेब, कार्यक्रमाचे अध्यक्ष या सहकारी चळवळीचे पितामह डोंबरे साहेब, कार्यक्रमाला उपस्थित असलेले शेतकरी नेते पाशाभाई पटेल, माजी पालकमंत्री आणि निलंगा विभागाचे आमदार आमचे ज्येष्ठ सहकारी संभाजीभाई पाटील निलंगेकर, लातूर ग्रामीणचे आमदार रमेश आप्पा कराड, भारतीय जनता पक्षाचे लातूरचे अध्यक्ष आणि माजी आमदार आमचे मित्र बसवराज पाटील मुरुमकर साहेब, शिवाजीराव पाटील कव्हेकरजी, गोविंदांना केंद्रे, अर्चनाताई पाटील, गणेशदादा हाके, दिलीपरावजी देशमुख, सुरेशदाजी बिराजदार, शिवाजी माने, माजी खासदार सुधाकरराव शंगराय साहेब, संताजी मामा चालुके, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, सहकार विभागाचे सर्व अधिकारी, फडणवीस साहेब, उपस्थित मोठ्या संख्येनं असलेले माझे शेतकरी बांधव, ठेकेदार, कर्मचारी वर्ग आणि पत्रकार मित्रांनो, आज एक चांगल्या प्रकारचा योग अभिमन्यू पवार यांनी आणलेला आहे. कारखान्याचा शुभारंभ तर गडकरी साहेबांच्या हस्ते झालाच झाला, पण देशामध्ये रस्त्याच्या माध्यमातून जगामध्ये ओळख झाली गडकरी साहेबाची. आणि आपल्या तुमच्या आमदारांनी तोच धागा धरून त्यांच्या मतदारसंघामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये पांदन रस्त्याची एक भूमिका घेतली, म्हणून दोन रस्त्याचं काम करणाऱ्या दोन्ही आमदार आणि मंत्र्याचं मी तुमच्या आणि माझ्या वतीनं अभिनंदन करतो. मित्रांनो, आपण बघितलं अभिमन्यू पवार साहेबाला आपण निवडून दिला, एक चळवळीमध्ये राहिलेला नेता म्हणून त्यांच्याकडे बघतोय आम्ही. ते वेगळ्या पक्षात आहेत, आम्ही वेगळ्या पक्षात आहोत, पण विकासाची भूमिका आमची सगळ्यांची सारखीच राहिलेली आहे. सतत मतदारसंघासाठी काहीतरी केलं पाहिजे, काहीतरी केलं पाहिजे. मग आज इरिगेशनच्या संदर्भामध्ये काही बॅरेजेस त्यांनी केलेत, अजूनही काही पाणी लिफ्ट करून आणणार आहेत, रस्त्याचे प्रश्न सोडवलेत, पांदन रस्त्याचे प्रश्न सोडवलेत. पण त्यांच्या मनामध्ये एक खंत होती की हा कार कारखाना आपल्या लातूर जिल्ह्यामधले एक चांगल्या प्रकारचा हा रिकव्हरी चांगला झोन आहे गडकरी साहेब. हा मध्यंतरीच्या काळामध्ये बसवराज पाटील साहेबांनी चांगला चालवला, त्यांचं ते त्यांचं अग्रीमेंट केलेलं संपलं. पुन्हा अभिमन्यूजी आमदार तुम्ही केलात, त्यांना वाटले की आता आपण देखील या क्षेत्रामध्ये आलं पाहिजे. बरं झालं तुम्ही आलात. निळकंठेश्वराची इच्छा असेल की अभिमन्यू पवार आमदार व्हावा आणि तो कारखाना चालू व्हावा, हे परमेश्वराची प्रार्थना आहे. आणि मला खात्री आहे, त्यांनी सांगितले आता दोन, मला दोघाचा आशीर्वाद आहे, पण तुम्ही विसरलात अभिमन्यू पवार, अजितदादाचाही तुम्हाला आशीर्वाद आहे. कारण मी अनेक वेळेस बघितलंय त्यांना, सगळ्याला प्रिय असणारा आमदार म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातंय. त्यावेळेस अजितदादाकडं अभिमन्यू पवार साहेबांनी एखादी कामाची यादी जर आणली तर यादीला त्यांनी कधी नाही म्हणले नाही. आणि सतत विचारत असतात, चर्चा करत असतात की काय चाललंय अभिमन्यूचं. तर त्यांनी एकच ध्यास घेतला आहे, मतदारसंघाचा विकास करायचा. रस्ते, सिमेंट रस्ते, सभागृह होतील मित्रांनो, हे भौतिक सुविधा आहेत. एखाद्या मतदारसंघाचा विकास झाला त्याचा पॅरामीटर काय, तर इथल्या माणसाच्या, सर्वसामान्य माणसाची दर दिवसाला हजार दोन हजार कमवायची ऐपत निर्माण झाली आणि त्याचं उत्तर जर होय म्हणलं तर म्हणायचं की मतदारसंघाचा विकास झाला. आणि त्याचं धोरण घेऊन अभिमन्यू पवारनी या ठिकाणी काम केलेलं आहे. गडकरी साहेब, हे खातं आपण देवेंद्र भाऊंनी दिलं, दादांनी दिलं, शिंदे साहेबांनी दिलं, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष तुमचाही आम्हाला आशीर्वाद आहेच तिथं. आणि म्हणून हे जबाबदारी दिल्यावर नेत्यांच्या डोक्यामध्ये असं आलं किंवा पश्चिम महाराष्ट्रामध्ये सहकारी चळवळ फोफावलेली आहे. दादांनी सांगितले की बाबासाहेब आता मराठवाडा, विदर्भ आणि खानदेश हे आपल्याला इकडं सहकारी चळवळीकडे विशेष लक्ष द्यायचे. योगायोगानं या वर्षामध्ये आमचे नि देशाचे गृहमंत्री अमितभाई शहानी हे खातं निर्माण केलं. त्यांना या सहकार चळवळीचा आवाका माहिती आहे, त्यांचं राजकारण देखील या सहकारी चळवळीमधून निर्माण झालं आहे. आणि म्हणजे चांगल्या प्रकारची दिशा देण्याचं काम देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या नेतृत्वाखाली केंद्रामध्ये अमितभाई शहा करतायत. कारखानदारीबद्दल मी बोलावा अशातला भाग नाही, पण आज आपल्याला सहकारी कारखानदार अडचणीत आलेत, त्याला मदत करायची म्हणून यावर्षी गडकरी साहेब आपण राष्ट्रीय सहकार विकास निगम, ज्याला एन सी डी सी म्हणतो, त्यांच्या अंतर्गत सोळाशे चार कोटी रुपये या सोळा कारखान्याला देत, त्याच्यापैकी हा एक कारखाना आहे. हे आपल्या महाराष्ट्र सरकारने यांना मदत सहकार्य करायचं भूमिका घेतलेली आहे आणि ते खातं माझ्याकडं आहे. जे जे काही आम्हाला करता येतं तेवढं आम्ही अभिमन्यू पवार साहेबाला आम्ही मदत केलेली आहे आणि भविष्यात देखील आम्ही करणार आहोत.
आज बघतोय त्याच्याबरोबरच बगाससाठी सहज निर्मितीसाठी चौदा साखर कारखान्यांना एकतीस कोटी रुपये दिलेले आहेत. फार काही बोलत नाही. अभिमन्यूजी, एक मला विनंती करायची आहे की असं इमोशनल होऊन बोलू नका. आता बोलला ते बरं झालं, कोणतरी एवढा भाव दिला आहे त्याच्यापेक्षा एक रुपया भाव देतो असं कधीच म्हणायचं नाही. जेवढा जास्त होईल तेवढा भाव देतो म्हणून म्हणायचं. आणि तुम्ही देणार आहात मला माहिती आहे, आणि लोकांचा तुमच्यावर विश्वास आहे. म्हणून असं इमोशनल येऊन निर्णय कधी घेऊ नका. कारण साखर काय भाव विकणार आहे की, मळी काय भाव विकणार आहे की, बग्यास काय भाव विकणार आहे की, यावर्षी ऊस आहे म्हणून आपल्याला ट्रान्सपोर्टिंगचा खर्च कमी येणार आहे. ह्या सगळ्या गोष्टीचा ताळमेळ घालून आपण भाव देऊ आणि लोकांना आपण भाव देण्यामध्ये कोण मागं बघणार आहे. आपल्याला राजकारण करायचे ते शेतकऱ्याच्या भल्यासाठीच करायचे आहे. म्हणून एवढी माफक सूचना करतो. आज नितीन गडकरी साहेबाचा याच्यामध्ये देखील मोठा सिंहाचा वाटा आहे किंवा या इंडस्ट्रीला बघण्याचा दृष्टिकोन गडकरी साहेबाचा वेगळा आहे. सतत त्यांनी बोलत असताना या कारखानदारीबद्दल बोलत असतात, मार्गदर्शन करत असतात आणि मदत करत असतात. त्यांनी मागं अनेक वर्षापूर्वी भाषण केलं होतं की सी एन जीच्या संदर्भामध्ये कारखान्यांनी पुढे आलं पाहिजे आणि त्या धोरणाप्रमाणे अनेक कारखान्यांनी सी एन जी केलेली आहे. सी बी जी आता करतोय आपण, आता सी ओ टी देखील त्याच्यातून आपल्याला करता येणार आहे. त्याच्याबरोबर सौर ऊर्जा आपण करतोय. त्याच्याबरोबर एकदा गडकरी साहेबाचं भाषण मी ऐकलं की आमच्या शेतकऱ्यामध्ये एवढी ताकद आणि शक्ती आहे, हे तर करतीलच करतील, इथेनॉल करतील, पण जे विमान हवेतून चालत आहे त्याचं फ्यूल, त्याचं पेट्रोल ह्या ऊसामधून देखील तयार होतं आहे आणि ते करायचं काम आम्हाला करायचं आहे आणि त्याच्यासाठी अभिमन्यू पवारने नितीन गडकरी साहेबाला आणलेलं आहे. हे वस्तुस्थिती बोलतोय मी, स्तुती करत नाही. त्यांची ख्याती एक काम करणाऱ्या नेता म्हणून त्यांची ओळख आहे. एवढीच ओळख नाही तर कोण आमदार आहे, कुण्या पक्षाचा आहे त्या साहेबांना कधीच बघितलं नाही. अनेक वेळेस मतदारसंघाचे कामं घेऊन आम्ही गेलो, तिथं बसलेले असतात अमोलजी, त्यांचे अधिकारी बसलेले असतात, बघा रे पॅन प्लॅनमध्ये बसतंय का, आणि त्याला मंजुरी देणारे. अशा प्रकारच्या माणसाच्या हस्ते तुम्ही अभिमन्यू ज्याचं उद्घाटन केलात, मुळी टाकलात, मला वाटत नाही तुम्हाला काही कम पडतंय म्हणून. आणि दुसरा योग आणलात की ज्या या साखर कारखानदारीला दिशा दिली, दूध डेअरीला चालना दिली, त्यांनी स्वतः एक कारखाना काढून बसले नाहीत, तर महाराष्ट्राला त्यांनी अशा प्रकारचं मार्गदर्शन केलं. आजही ते आपल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आहेत. म्हणजे तुमची सुरुवातच एवढी चांगली आहे की तुमच्या कारखान्याला काही अडचण येणार नाही.
गाडीमध्ये बसल्यावर गडकरी साहेबांनी ज्या काही सूचना केल्यात त्या ताबडतोबीनं करा आणि टप्प्याटप्प्यानं दमदारपणानं पाऊल टाकून शेतकऱ्याच्या जीवनामध्ये आर्थिक क्रांती घडवा अशा प्रकारची विनंती करतो. आणि गडकरी साहेबांची आमच्या जिल्ह्यात आल्याबद्दल मी त्यांचं स्वागत करतो आणि तुमच्या कारखान्याला शुभेच्छा देतो की त्यांच्या मनात जेवढं काही क्रशिंग होतं त्याच्यापेक्षा अधिक क्रशिंग व्हावं, आपण सगळ्यांनी त्याला मदत करावी आणि प्रो एक प्रोग्राम राबवा. तुम्ही माझ्या जवळचा आहे, तुझा लांबला आहे, कुणी मतदान दिलं नाही अशा प्रकारचं घाणेरडं राजकारण कारखान्यामध्ये आणू नका. ज्याचा ऊस प्रोग्राम प्रमाण आहे, शेतकऱ्याला विनंती आहे की तुम्ही गडबड करू नका, नऊ महिन्याचा ऊस घालायच्या भानगडीत पडू नका, तुमचं देखील त्याच्यामध्ये नुकसान आहे. कारण साखर म्हणजेच वजन, वजन म्हणजे साखर, याला आपण देखील सर्वांनी सहकार्य करावं. लागवडीचा प्रोग्राम चांगला राबवावा. आज केंद्र सरकारने पाचशे कोटी रुपयाचा निधी मंजूर केला याच्या संदर्भात गडकरी साहेब त्याच्यावर भाष्य करतील, त्याचाही आपण फायदा घ्यावा. त्याच्यामुळं तुमच्याही जीवनामध्ये तो फक्त ऊसासाठीच नाही आहे, केळीसाठी आहे, कापसासाठी आहे, द्राक्षेसाठी आहे, सोयाबीनसाठी आहे. हे नवीन तंत्रज्ञानाची जोड आणि आपली मेहनत घेऊन आपल्या भागाचा विकास करावा अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो आणि या ठिकाणी अभिमन्यू पवार आणि तुम्हाला शुभेच्छा देतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.